चला तर कविता पाहूया एक. या पावसात कुणाचं काय गेलं? कुणाचा सण गेला, कुणाचा भान गेला. 8 दिवस गेले, 10 दिवस गेले, 15 दिवस गेले, पावसानं सारं पिचपिच केले. दगदग दुनियाची, धावपळ जगाची, अशा धावपळीत कुणाचं काय गेलं? पोरांची 2 दिवसाची शाळा गेली. एक तर म्हणे माझ्या घरची 4 दिवस झाले लाईटच गेली. पावसानं सारेच त्रासून गेले, पण अशा पावसात कुणाचं काय गेलं? रिक्षा चालक म्हणे माझं भाडं गेलं. कर्मचारी म्हणे पावसाचं कामच आहे, माझं पगार नाही आहे. अफाट पावसात पावसासाठी अधिवेशन पण नाही होऊ दिले. अशा धाकधुकीत कुणाचं काय गेलं? पावसा पावसा पूर आले, लई पूर आले. कुणाचं सणाला गावी जाणं राहिलं. पुजाऱ्यास मंदिराचा रस्ता बंद केले. काहीचे बाजार राहिले. कुणी तर म्हणे बरे झाले पावसाने 4 दिवस आरामात आणि मजेत गेले. तरीही कुणाला माहीत कुणाचं काय गेले. पोटाची चुंबर, रक्ताचं पाणी, कष्टात कशाचीही पर्वा न करता जगाचा पोशिंदा माझा अडाणी शेतकरी बापाचं वर्षभराची भाकर अहोरात्र राबून उभं केलेलं पीक सारच्या सारं पावसानं वाहून गेले, सारं पावसानं.